सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. राजेशाही ट्रेडिंगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्यानं निफ्टीचं आणि फिन निफ्टीचं पोस्ट मार्केट ॲनालिसिस करणार आहोत. निफ्टी आणि फिन निफ्टीमध्ये आज जे सिनेरिओ आले असे सिनेरिओ भविष्यामध्ये मार्केटमध्ये वारंवार येत असतात. मग अशा सिनेरिओचा आपणाला चांगल्या पद्धतीनं आपल्या ट्रेडिंगमध्ये फायदा करून घेता येतो. Santoshji good evening. More sir, कशामुळे लॉस झाला, कुठे एंट्री होती, कशामध्ये होते, काय केलात तेही सांगा. ठीक आहे, चला सुरुवात करूया पोस्ट मार्केट ॲनालिसिसला. ही निफ्टीची ऑप्शन चेन आणि हा हिस्टॉरिकल डेटा. नऊ वाजून पंधरा मिनिटाला इथे बघा, नऊ वाजून पंधरा मिनिट सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात एका स्ट्राईक प्राईसला झालेली आहे चोवीस हजार सहाशे. मग स्ट्रॉंग सपोर्ट आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स हे जेव्हा एका स्ट्राईक प्राईसला असतात तेव्हा मार्केटचा प्रोबॅबल बॉटम आणि probable top E O S minus one पासून you R plus वनपर्यंत असतो. आता या ठिकाणी मार्केटने तुम्हाला you R plus वनला इथे एंट्री दिलेली आहे. या ठिकाणी दहा वाजून चाळीस मिनिटाला डॉट टू डॉट दहा वाजून चाळीस मिनिटाचा आपण हिस्टॉरिकल डेटा चेक करूया.
Support strong, resistance strong. Market कुठं आहे? You R plus वनला दहा वाजून चाळीस मिनिटाला you R plus वनला मार्केट आहे. ऑब्वियसली हा extreme top of the day होता. मोरे सर, मग काय झालं, कशामध्ये एंट्री होती? या ठिकाणी intraday ट्रेडिंगमधून जर आपणाला डेली प्रॉफिट करायचं असेल तर आपल्या व्हॅल्यूची आपण वाट पाहिली पाहिजे. बस निफ्टीमध्ये हा जो सिनॅरिओ आहे तुम्हाला माहीत होतं की probable top of the day आणि probable bottom of the day तोच असणार आहे. आता इथे सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप आहे, सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप आहे. अकरा चाळीस, बारा वाजून चाळीस मिनिटाला पाहूयात. State of confusion. नमस्कार निंबोरे सर. रेजिस्टन्स साईडला इकडे state of confusion. State of कन्फ्युजनमध्ये मार्केटचा प्रोबेबल टॉप कोणता असतो? जिथंपर्यंत स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे तिथंपर्यंत. आता इथं चोवीस हजार सहाशे पन्नासच्या डायव्हर्जन किती येत आहे? चोवीस हजार सहाशे एकोणसाठ. आणि मार्केट डॉट टू डॉट त्या लेवलवरून एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला इथं आलेला आहे. सिम्पल आणि सिने एकदम साधा सोपा सिनॅरिओ आहे. निंबोरे सर, आवाज व्यवस्थित आहे, थोडासा आवाज वाढवा. तुम्ही मोबाईलमधून पाहत असाल तर मोबाईलचा आवाज वाढवा, लॅपटॉपमधून पाहत असाल तर लॅपटॉपचा आवाज वाढवा. एक वाजून चाळीस मिनिटाला पाहूयात. स्टेट ऑफ कन्फ्युजन कॉल साईडला. मग अशा कंडिशनमध्ये मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत, जिथं एस ओ सी आहे, तुम्हाला माहीत आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून मार्केट जातं कुठं, जिथं स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे जिथंपर्यंत तिथंपर्यंत. ठीक आहे, चला निफ्टीमध्ये ॲनालिसिस करण्यासारखं काही नाही. आपण लाईव्ह मार्केटमध्ये आज निफ्टीसोबत फिन निफ्टीचं ॲनालिसिस केलं होतं आणि मार्केटनी डॉट टू डॉट आपल्याला या ठिकाणी रिव्हर्सल दिलेला आहे, जबरदस्त आणि धुवाधार यू एस मायनस वनला या ठिकाणी. मोरे सर बघा, या ट्रेंड लाईन आपण लाईव्ह मार्केटमध्ये प्लॉट केलेल्या आहेत, आत्ता नाही. या ट्रेंड लाईन आपण लाईव्ह मार्केटमध्ये प्लॉट केलेल्या आहेत, आत्ता नाही. या ट्रेंड लाईनची मार्केट अगदी डॉट टू डॉट कशा पद्धतीने रिस्पेक्ट करतं बघा. थोडंसं फिन निफ्टीच्या हिस्टॉरिकल डेटावर आपण येऊयात आणि पाहूया त्याची सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात कशी झालेली आहे. ओके, बघा फिन निफ्टीचा सपोर्ट आहे तेवीस हजार सातशे या स्ट्राईक प्राईसवर वॉल्यूमचा, रेजिस्टन्स आहे चोवीस हजारवर ओ वायचं. त्यानंतर नऊ वाजून सोळा मिनिटाला या गोष्टी आपण लाईव्ह मार्केटमध्ये पाहिल्या होत्या की हा जो रेजिस्टन्स ओ वायचा आहे कुठं आहे, चोवीस हजार या स्ट्राईक प्राईसवर. ओके, चोवीस हजार या स्ट्राईक प्राईसवर रेजिस्टन्स आहे ओ वायचा. परंतु या चोवीस हजारवर असलेल्या ओ वायला म्हणजेच रेजिस्टन्सला धोका देऊन व्हॉल्यूम इन the मनीमध्ये जात आहे. कुठे? तेवीस हजार सातशे पन्नास या स्ट्राईक प्राईसवर, weak towards bottom, weak towards bottom. आणि याचा सपोर्टसुद्धा हळूहळू वीक टुवर्ड्स बॉटम. हे बघा, support weak towards bottom, resistance जो इथे वीक टुवर्ड्स बॉटम होता तेवीस हजार सातशे पन्नासवर, तो आता चोवीस हजारवर वीक टुवर्ड्स बॉटम झाला. ठीक आहे. त्यानंतर नऊ वाजून अठरा मिनिट, नऊ वाजून एकोणीस minute, support weak towards bottom, resistance strong. नऊ एकवीस, resistance strong, support weak towards bottom. नऊ पंचवीस, आता रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे, support weak towards bottom. Chart of accuracy one point झिरोमधील scenario number आठ. आता support weak towards top, resistance weak towards top, kind of bull run market. नऊ वाजून सव्वीस मिनिटाला, नऊ वाजून सत्तावीस मिनिट. मग हा बुलरन का थांबला? जेव्हा सिनॅरिओ बदलला, सिनॅरिओ कसा बदलला ते या ठिकाणी आपण इथं पाहणार आहोत. इथं बघा अठ्ठ्याण्णव टक्के, इथं एक्क्याण्णव टक्के, नऊ एकतीस, नऊ तेहतीस, नऊ चौतीस, resistance weak towards bottom, support weak towards bottom. आता या कंडिशनमध्ये परत हा वीक टुवर्ड्स बॉटम असलेला हा सपोर्ट स्ट्रॉंग झाला. बघा सध्या सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे ना तेवीस हजार पाचशेवर, हा स्ट्रॉंगसुद्धा झाला, सपोर्ट स्ट्रॉंग, परत स्ट्रॉंग. रेजिस्टन्स बघा तेवीस हजार सातशे पन्नासवर वीक टुवर्ड्स बॉटम आहे, सपोर्ट तेवीस हजार सातशे या स्ट्राईक प्राईसवर आहे. मग अशा कंडिशनमध्ये मार्केटचा जो बॉटम असणार आहे तो E O S minus one.
हा यू एस मायनस वनला या ठिकाणी मार्केटनी डॉट टू डॉट एक रिव्हर्सल दिलेलं आहे. पाच मिनिटामध्ये यू एसपर्यंतचं हे टार्गेट हिट केलेलं आहे एकदम धुवाधार पद्धतीनं. आशा करतो की तुम्हाला हे ॲनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलं असेल, याचा फायदा तुम्हाला होत असेल. ठीक आहे, जर काही अडचणी असतील ऑप्शन चेनशी संबंधित कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. आपण परत भेटूया नेक्स्ट live trading सेशनमध्ये. आजच्यासाठी सर्वांना thank you. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. ठीक आहे.